हॅलो एव्हरीवन, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? आपण आलेलो आहोत अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरामध्ये आणि हे 100 वर्ष जुने आहेत. पांडवांनी बांधलेलं हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता इथे गणेश देवता आहे, शंकराची पिंड आहे आणि अगदी सुंदर मंदिर आहे. पावसाळा असल्यामुळे रस्ते ओले चिकचिक झालेले आहेत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे तुम्हाला शिवपिंड दाखवता येत नाही आहे, पण अगदी प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर, छान वाटतं. आणि अगदी जवळ आहे स्टेशनच्या, रिक्षाने पण तुम्ही येऊ शकता. बघू शकता किती प्राचीन आणि दगडातील कोरीवकाम केलेलं आहे. अनेक पर्यटक इथे भेट देण्यासाठी येतात. अनेकांचे इथे श्रद्धास्थान आहे आणि फार सुंदर आहे मंदिर, तिथला आजूबाजूचा परिसर. तर नक्की या आणि अंबरनाथ येथील शिवमंदिरात व्हिजिट द्या. आपल्या चॅनल थ्रू तुम्ही हे शिवमंदिर बघत आहात. अतिशय सुंदर आहे, अतिशय छान प्रसन्न इथे आल्यानंतर मला वाटत आहे.